हर हर नर्मदे. तर आज आम्ही जवळपास तीन हजार सातशे किलोमीटर असणाऱ्या नर्मदा परिक्रमेसाठी जालना, महाराष्ट्र येथून अ, चार जण आलेलो आहोत. तर अ, जवळपास तीस दिवसामध्ये ही परिक्रमा पूर्ण करण्याचं आम्ही एक अ, नियोजन केलेलं आहे. तर बघूया आता किती दिवसात पूर्ण होत आहे ते. तर जवळपास आता उद्यापासून आमची परिक्रमा जे स्टार्ट होणार आहे. जवळपास सायकलवर आम्ही ही परिक्रमा पूर्ण करणार आहोत. अ, जवळपास उद्यापासून सकाळपासून आमची ही परिक्रमेला सुरुवात होणार आहे. तर आज आम्ही ओंकारेश्वर येथे आलेलो आहोत. बघू शकता पाठीमागं आपलं शेगाव संस्थान जे त्याचा जो हा एक आश्रम आहे इथे शेगाव संस्थानाचा ओंकारेश्वरमध्ये. तर अ, तिथंच आज आम्ही मुक्काम करून प्रमाणपत्र मिळालेलं आहे आम्हाला इथं परिक्रमेसाठी. आणि इथं मुक्काम करून आम्ही सकाळी जे परिक्रमेसाठी सुरुवात करणार आहोत. जय हिंद.